भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा. संविधानाची विटंबना करणाऱ्या नराधमाला देशद्रोहाचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
दिनांक 10/12/2024 रोजी परभणी येथे एका समाजकंटकाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या समोरील संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना केलेली आहे. त्यानंतर त्याला काही आपल्या आमच्या समाजाच्या लोकांनी त्यांना पकडून पोलिसांच्या स्वाधीन केलेलं आहे. परंतु नंतर असं निदर्शनास आलं की त्यांची पाठराखण म्हणून तो एक माथेफिरू आहे, त्यानंतर तो एक मनोरुग्ण आहे, अशा विविध ज्या गोष्टी आहे या कानावर येत आहेत. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विटंबना, पुतळ्याची विटंबना किंवा महापुरुषाची विटंबना झाल्यानंतरच तो एक माथेफिरू आहे असं का सांगल्या जाते? कारण प्रत्येक वेळेस जर अशा घटना घडत असतील किंवा त्यांच्या पाठीमागचे लोक जर त्यांना अशा अशा लोकांना पुढे करत असतील आणि तो एक माथेफिरू आहे असं जर म्हणत असतील तर ही बाब अत्यंत निंदनीय आहे आणि याची शासनाने सखोल चौकशी करून त्याच्या पाठीमागे कोण आहे हे मुख्य सूत्रधारावरती कारवाई करण्यात यावी आणि त्याच्या संपर्कात कोण कोण आहे हे त्यांनी त्याची हे करून त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावी.
परभणी येथे झालेल्या घटनेचा जो संविधानाचा ज्या ठिकाणी विटंबना झालेली आहे त्या व्यक्तीला प्रशासन माथे फिरू म्हणून वाचवण्याचा प्रयत्न करत आहे. पण सर्वप्रथम हे समाज बांधवांनी लक्षात घ्यावे, तो व्यक्ती माथे फिरू नसून प्रशासन त्याला वाचवण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे आमची संघटना आक्रमक आहे आणि आज मुक्ताईनगरमध्ये संपूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये आम्ही या माध्यमातून निवेदन देत आहे. कारण की जो परभणी येथे विषय घडलेला आहे तो अतिशय निंदनीय विषय आहे. त्यासाठी आज आम्ही आलेले सर्व कार्यकर्ते, रोहन मेढे जिल्हाध्यक्ष किंवा जिल्हाध्यक्ष लखन पानपल्ली व सर्व आमचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहे. ती मागणी आहे की बा या व्यक्तीवर, सदर जो व्यक्ती आहे त्या व्यक्तीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. जर तसं काही नाही झाल्यास संपूर्ण जळगाव जिल्हा नव्हेच तर अख्ख्या महाराष्ट्रभर आम्ही आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही, संपूर्ण तालुकाभर आम्ही आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही आणि संपूर्ण पॅन्थर सेनेचे कार्यकर्ते आणि समाज बांधव रस्त्यावर उतरून रस्ता रोको आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
आणि सर्वांना क्रांतिकारी जय भीम. परभणी येथे झालेल्या घटनेचा मी तीव्र निषेध करतो. या ठिकाणी पोलीस प्रशासन आणि इथली मनुवादी व्यवस्था, ज्या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना होते किंवा संविधानाची विटंबना होते, संविधान जाळलं जातं, त्या ठिकाणी सुद्धा हे इथलं प्रशासन आणि इथली यंत्रणा त्या व्यक्तीला सदर मनोरुग्ण म्हणून घोषित करते, जाहीर करते व त्याला कुठे ना कुठे वाचवण्याचा प्रयत्न करते. या गोष्टीचा आम्ही तीव्र निषेध करतो व येत्या काळामध्ये ऑल इंडिया पॅन्थर सेनेतर्फे जर का या आरोपीला देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून कडक शासन नाही झाल्यास आम्ही या ठिकाणी तीव्र आंदोलन छेडू व ऑल इंडिया पॅन्थर सेना या संपूर्ण घटनेचा जाहीर निषेध करते. जय भीम, जय बुद्ध, जय भारत. जय.
भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.